नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. परीक्षेला आलेली उदाहरणे पाहणार आहोत आपण आणि एकेकाने आपल्याला या ठिकाणी सविस्तर बघायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडलं तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. सबस्क्राईब केल्याने काय होते मित्रांनो, जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा लगेच तुम्हाला यूट्यूबवरती त्याचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला त्या ठिकाणी डिटेलमध्ये माझ्याकडून शिकायला मिळेल. ओके, जर काही अडचण आली तर तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कुठलाही क्वेश्चन किंवा काही अडचण तुम्ही मला विचारू शकता, मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय देईल मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही दररोज सेशन बघत जा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज मी टाकलेले आहेत, ते तुम्ही बघा, ते पण अतिशय महत्त्वाचे आहे. चला आता आपण एकेकाने क्वेश्चन बघूया नेमकं यावरती कशा पद्धतीने विचारले जातात. ठीक आहे, आपण भूमितीवरचे टोटल टाईप घेणार आहोत आणि टो टोटल टॉपिक घेणार आहोत. इष्टिका चित्ती, त्यानंतर घन, त्यानंतर चौकोन, त्रिकोण, आयात, चौरस सगळेच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला वेळ न करता आपण आपल्या क्वेश्चनकडे वळूया. बघा, पहिलाच प्रश्न काय दिलेला आहे, इष्टिका चित्तीची लांबी नऊ सेमी व रुंदी पाच सेमी आहे तर त्याचे तळाचे क्षेत्रफळ किती? प्रश्नाचा शेवटचा वाक्य बघायचं. विचारलं काय क्षेत्रफळ, माहिती आहे आपल्याला सूत्र क्षेत्रफळ काढण्याचं. ओके, क्षेत्रफळ बरोबर काय आहे मित्रांनो, तर या ठिकाणी मी लांबी गुणिले काय घेणार, लांबी गुणिले रुंदी आहे की नाही. तळाचं म्हणजे कुठलाही एक, आता मी सपोज या ठिकाणी आकृती काढून दाखवतो. आता सपोज हा आयत आहे, याचा एकच पृष्ठ घेऊ आपण. आपल्याला क्षेत्रफळ विचारले ना, मग हा आयत झालं, याचं सूत्र क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र काय, लांबी गुणिले रुंदी घेतलं आपण. मग आता या ठिकाणी काय करायचं, डायरेक्ट किमती ठेवायचं आहे. बघा प्रश्नामध्ये लांबी दिलेली आहे नऊ सेमी, मी या ठिकाणी नऊ लिहिणार, गुणाकाराचं चिन्ह जशाला तसं. त्यानंतर रुंदी दिलेली आहे पाच सेमी, पाच सेमी या ठिकाणी लिहिलं. आता बघा या ठिकाणी नऊचा गुणाकार पाच सोबत केला, किती, नवा पाचे पंचेचाळीस. मग क्षेत्रफळ विचारलं तर काय होते, सेंटीमीटरचा वर्ग होते. ठीक आहे, क्षेत्रफळ वर्गामध्ये असतो आणि घनफळ माहिती असेल तर या ठिकाणी सांगून देतो. घनफळ जर विचारलं तर काय करायचं मित्रांनो, सेमी लिहायचं आहे, सेंटीमीटरचा घन म्हणजे क्यूब करायचं आहे. ओके, एवढं लक्षात ठेवायचं. क्षेत्रफळ विचारलं की वर्ग करायचं, घनफळ विचारलं की क्यूब करायचं. ठीक आहे, मग आता यामध्ये आपण बघितलेलं आहे. आता समोरचा क्वेश्चन बघूया. बघा पुढच्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, इष्टिका चितीच्या तळाचे क्षेत्रफळ. बघा क्षेत्रफळ दिलेलं आहे चारशे चौरस सेंटीमीटर आहे व त्याची लांबी ऐंशी सेमी असेल तर इष्टिका चितीची उंची किती असेल. बघा खूप सोपं आहे मित्रांनो. मग आता या ठिकाणी काय करायचं आहे, तर आपल्याला विचारले काय, उंची विचारलेलं आहे ना. मग बघा सोपं आहे, काढता येईल. बघा दिलेलं काय आहे क्षेत्रफळ, मग मी या ठिकाणी क्षेत्रफळ लिहून घेणार आहे की नाही. क्षेत्रफळ काय आहे आपण यापूर्वीच बघितलं, इष्टिका चित्र क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र काय आहे, क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. ओके, दिलेलं आहे बघा या ठिकाणी काय आहे, क्षेत्रफळ आहे चारशे चौरस सेंटीमीटर, क्षेत्रफळाच्या खाली चारशे लिहिणार, बरोबरचं चिन्ह जशाला तसं. त्यानंतर लांबी दिलेलं आहे ऐंशी सेंटीमीटर, ऐंशी सेंटीमीटर लांबी लिहिलं. पुढे बघा तर इष्टिका चित्तीची रुंदी किती, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी रुंदी काढायचं आहे. मग रुंदी दिलेली आहे का नाही, म्हणून मी रुंदी जशाला तसं लिहून घेतो. आता पुढे काय करायचं बघा, सरळ इकडे बघा हा गुणाकार आहे, तर याला जर या बरोबरच्या साईडला इकडे आणलं तर काय होईल, तर भागाकारामध्ये येईल. म्हणजेच काय होईल तर चारशे हे ऐंशी आले याच्या भागाकारामध्ये बरोबर या ठिकाणी रुंदी जशाला तसं राहील, आहे की नाही, हे रुंदी या ठिकाणी जशाला तशी राहील. आता आपल्याला भागाकार करायचं बघा, हा शून्य हा शून्य मी कॅन्सल केलं, ऐंशी चार चाळीसला आठने भाग देणार, मग आठच्या पाड्यात चाळीस आहे, आठ एक आठ, आठा पंचेचाळीस आलं किती पाच, बरोबर किती येईल रुंदी. म्हणजेच आपल्याला विचारलं काय होतं, रुंदीच विचारलं होतं ना, मग मी या ठिकाणी लिहिणार रुंदी बरोबर पाच सेंटीमीटर. आलं आपल्या प्रश्नाचा आन्सर. आहे का अवघड? काहीच नाही ना, खूप सोपं आहे. बघा डिटेलमध्ये इष्टिका चितीवरचे एकही क्वेश्चन तुमचे या ठिकाणी कमी होणार नाही, आउट ऑफ मार्क मिळेल. ओके, फक्त शेवटपर्यंत सेशन बघा. बघा क्वेश्चन आपण एकेकाने या ठिकाणी सूत्रानुसार जाणार आहोत. पुढचा प्रश्न बघूया. मग आपण यापूर्वी काय काढलं होतं, क्षेत्रफळ. आता दुसऱ्या नंबरचा फॉर्म्युला आठवा, काय तर घनफळ होता. आता आपल्याला घनफळवरचे प्रश्न बघायचा आहे. बघा काय दिलेलं आहे, इष्टिका चितीची मिती, मिती तुम्हाला सांगतो बघा, आठ गुणिले पाच गुणिले सात अशा सीमित आहे तर तिचे घनफळ किती. सुरुवातीला मिती म्हणजे काय हे आपण बघू. ओके, आता मिती म्हणजे काय, तर हे आहे मित्रांनो त्यांची लांबीचा एक क्रम आहे. काय आहे, लांबीचा क्रम आहे. म्हणजेच काय, तर या ठिकाणी मी स्टार्टिंगला लांबी घेणार, ओके, त्याच्यानंतर गुणाकारामध्ये काय घेणार मित्रांनो, रुंदी घेणार, आणि त्याच्यानंतर गुणाकारामध्ये मी उंची घेणार. ही एक आहे सिक्वेन्स, त्यालाच आपण मिती म्हणतो. प्रश्नामध्ये मिती आलं तर कन्फ्यूज नका हो, मिती म्हणजेच त्याची लांबी, रुंदी आणि उंची दिलेली असेल. ओके, मग आता आपल्याला विचारलं काय, तर घनफळ विचारलेलं आहे. घनफळ काढण्याचं सूत्र आपल्याला माहिती आहे, दुसऱ्या नंबरचा फॉर्म्युला आपण बघितलं होतं. तर मग मी या ठिकाणी लिहिलं घनफळ बरोबर काय आहे सूत्र, तर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, आहे की नाही. आता मग या ठिकाणी ठरवायचं कसं, लांबी रुंदी उंची. तर बघा सुरुवातीला जो अंक असेल ते असेल लांबी, त्याच्यानंतरचा अंक असेल रुंदी, त्याच्यानंतरचा अंक असेल उंची. मग आता या ठिकाणी डायरेक्ट किमतीच तर ठेवायची आहे. मग लांबी आहे आठ, आठ लिहिलं, गुणाकारामध्ये रुंदी आहे पाच, पाच लिहिलं, गुणाकारामध्ये उंची आहे सात, सात लिहिलं. सरळ गुणाकार करायचा आता. बघा आठचा गुणाकार पाच सोबत केला, आठा पंचेचाळीस, हा गुणाकारामध्ये सात मी जशाला तसं लिहिलं. पुढे काय करायचं, तर चाळीसचा गुणाकार सात सोबत, म्हणजे चाळीस वरचा शून्य कॅन्सल करून खाली लिहायचं, सातचा गुणाकार चार सोबत, सात चोक अठ्ठावीस, दोनशे ऐंशी. आता या ठिकाणी सेमीचा वर्ग लिहायचा का नाही, मी तुम्हाला यापूर्वीच म्हटलं घनफळ म्हटलं की डायरेक्ट घन लिहायचं. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी काय मिळालं, घनफळ घनफळ बरोबर दोनशे ऐंशी सेंटीमीटरचा घन. आलं घनफळ, आहे की नाही सोपं? फक्त फॉर्म्युला, फॉर्म्युला तर इझिली लक्षात राहतात. मी तुम्हाला स्टार्टिंगलाच म्हटलं, इष्टिकाची ती कशी कोणत्या आकाराची असते? विटाच्या आकाराची, म्हणजे आयतासारखा त्याचा एक पृष्ठ असतो. मग आयताचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र काय? लांबी गुणिले रुंदी, लांबी रुंदी. मग आता घनफळ, घनफळमध्ये काय येते? एकच ॲड होते, ते म्हणजे उंची. मग या तिघांचा गुणाकार करा, घनफळ आलं. आहे की नाही सोपं? इझिली पाठ होतात. पुढचा प्रश्न बघूया मग आता. बघा आता या प्रश्नामध्ये काय दिलं, सेम टाईपचा आहे. आपण एका टाईपचे दोन क्वेश्चन घेणार आहोत, कारण आपले डाऊट या ठिकाणी पूर्ण क्लिअर व्हायला पाहिजे. ठीक आहे, त्यासाठी आता बघा प्रश्न काय आहे, इष्टिका चितीची मिती दहा गुणिले सात गुणिले नऊ अशा सीमित आहे, तर तिचे घनफळ किती? मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की मिती म्हणजेच काय घ्यायचं, तर मित्रांनो सुरुवातीला लांबी घ्यायची, त्याच्यानंतर रुंदी घ्यायची आणि रुंदीच्या नंतर घ्यायचं आहे उंची. ओके, हे आहे एक सिक्वेन्स, त्यालाच आपण मिती म्हणतो. मग लांबी रुंदी कशा पद्धतीने ठरवायचं? पहिली संख्या घ्यायची लांबी, त्याच्यानंतरची संख्या घ्यायची रुंदी आणि त्याच्यानंतरची संख्या घ्यायची उंची. ओके, मग आता आपल्याला विचारलं काय प्रश्नामध्ये बघा, घनफळ विचारलंय, मग मी या ठिकाणी घनफळ लिहिणार आहे की नाही, घनफळ लिहिलं बरोबर. सूत्र माहिती आहे घनफळाचं काय आहे, तर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, हा आहे सूत्र. मग आता यामध्ये किमती ठेवायची डायरेक्ट. लांबी किती आहे मित्रांनो, दहा लिहून घेतलं, गुणिले रुंदी किती आहे सात लिहून घेतलं, गुणिले उंची किती आहे नऊ लिहून घेतलं. आता यांचा करायचा गुणाकार, दहाचा गुणाकार सात सोबत केला, दहा सात सत्तर गुणिले नऊ मी जशाला तसं लिहिलं. आता यांचा करणार गुणाकार पुन्हा, सर्वचा शून्य कॅन्सल केलं, या ठिकाणी लिहिलं नऊचा गुणाकार सात सोबत, नऊ सात त्रेसष्ट, सहाशे तीस. या ठिकाणी सेमीचा काय करायचा आहे तर घन करायचा, कारण आपण घनफळ काढत आहोत. मग किती आलं घनफळ, या ठिकाणी लिहून घेऊ, घनफळ बरोबर सहाशे तीस सेंटीमीटरचा घन, हे मिळालं घनफळ. ओके, क्लिअर आहे, सर्वांचे डाऊट क्लिअर होत असेल. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, तुमच्या कमेंटचा मी उत्तर नक्कीच देईल. ठीक आहे मित्रांनो, आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा लगेच तुम्हाला यूट्यूबवरती दिसेल, त्याचे नोटिफिकेशन येईल. ठीक आहे, कारण त्यापासून तुमचे काय तर व्हिडिओ मिस होणार नाही. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि मी तुम्हाला दररोज त्या ठिकाणी शिकवणार आहे मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओज दररोज टाकणार आहे. आणि बघा आता टी ई टी आहे, सोबतच पोलीसभरती आहे, पोलीस भरतीमध्ये पण असे प्रश्न विचारलेले आहे, तुम्ही प्रश्नपत्रिका बघू शकता, तुम्हाला अशा टाईपचे क्वेश्चन तुम्हाला दिसेल. इतर कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या, त्यामध्ये भूमितीवरचे क्वेश्चन हमखास विचारले जात आहे. ठीक आहे, त्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आणि तुम्हाला जर अडचण येत असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कुठला पॉईंट समजला नसेल तर मी तुम्हाला पुन्हा सांगेल, त्यावरती एखादा व्हिडिओ बनवेल. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ रिपीट बघितला तर तुमचे शंभर टक्के डाऊट क्लिअर होतील. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू आता. बघा आपण दोन फॉर्म्युल्यावरचे क्वेश्चन ऑलरेडी कव्हर केलेले आहे. आता तिसरा फॉर्म्युला बघा, आठवते तुम्हाला पृष्ठफळ काढण्याचा. ठीक आहे, मग आता बघा प्रश्न काय दिलेला आहे, एका इष्टिकाची तिची लांबी, रुंदी व उंची अनुक्रमे दहा सेमी, पाच सेमी व सहा सेमी आहे, तर एकूण पृष्ठफळ किती? बघा अतिशय सोपा प्रश्न आहे. आता आपल्याला माहिती आहे की एकूण पृष्ठफळ काढण्याचं सूत्र काय होतं ते मी या ठिकाणी लिहून घेतो. एकूण पृष्ठफळ. ओके, एकूण पृष्ठफळ लिहून घेतलं. ठीक आहे, आता बघा एकूण पृष्ठफळ काय होतं, फॉर्म्युला आठवते बघा काय होतं, तर दोन होतं कंसामध्ये लांबी गुणिले रुंदी अधिक लांबी गुणिले उंची अधिक उंची गुणिले रुंदी. सोपं आहे ना. आता बघा यामध्ये आपल्याला किमतीच ठेवायचं आहे, आन्सर मिळून जाते. दोन तर जशाला तसंच राहील. लांबी किती आहे प्रश्नामध्ये बघा, हा सुरुवातीचा लांबी आहे दहा, मग मी या ठिकाणी दहा लिहिलं गुणिले रुंदी बघा दुसऱ्या नंबरला आहे तर पाच येईल या ठिकाणी, अधिक जशाला तसं. त्याच्यानंतर लांबी आपण दहा घेतली, दहा लिहिलं गुणाकारामध्ये. त्याच्यानंतर उंची बघा तिसरा आहे सहा, तर सहा लिहिलं अधिक उंची किती आहे सहा, सहा जशाला तसं लिहिलं आणि रुंदी किती आहे पाच, पाच लिहिलं. आता बघा याला सॉल्व्ह करायचं आपल्याला. ठीक आहे, आता सुरुवातीला हा दोन तर जशाला तसं राहील, कंस सॉल्व्ह करून घेऊ. ओके, दहाचा गुणाकार पाच सोबत केलं पाच दहा हे पन्नास अधिक दहाचा गुणाकार सहा सोबत केलं सहा दहा साठ अधिक सहाचा गुणाकार पाच सोबत या ठिकाणी गुणाकार आहे किती येईल सहा पंच तीस. ठीक आहे, पुन्हा कंसामध्ये बेरीज करा, दोन जशाला तशी राहील, दहा सॉरी किती पन्नास अधिक साठ जर केलं तर एकशे दहा येईल. ओके, किती येईल एकशे दहाच येईल ना. ठीक आहे, अधिक तीस जशाला तशी लिहिले. त्याच्यानंतर पुढे काय करायचं आहे, दोन जशाला तशी राहील गुणाकारामध्ये एकशे दहा आणि तीस किती होईल एकशे चाळीस, कंस पूर्ण. आता बघा मित्रांनो या कंसाचा अर्थ काय होतोय, या कंसाचा अर्थ होतोय गुणाकार. मग या ठिकाणी मी काय करणार, दोन गुणिले एकशे चाळीस लिहिणार. ठीक आहे, डिटेलमध्ये सांगत आहे मी, नाहीतर मी असं डायरेक्ट सुद्धा तुम्हाला सांगितलं असतं. ठीक आहे, पण आपल्याला या ठिकाणी डिटेलमध्ये बघायचं आहे. मग आता दोन गुणिले एकशे चाळीस जर केलं तर चौदाचे दुप्पट करा अठ्ठावीस, आणि हा शून्य मी जशाला तसं लिहिलं. मग या ठिकाणी दोनशे ऐंशी. आता इथे काय करायचं, सेमीच लिहायचं, फक्त सेंटीमीटर लिहायचं आहे. काय काढलं आपण तर एकूण पृष्ठफळ काढले. ठीक आहे, काय काढलं एकूण पृष्ठफळ, इष्टिका चितीचं एकूण पृष्ठफळ काढले किती दोनशे ऐंशी सेंटीमीटर. घनफळला सेंटीमीटर बघा, घनफळला काय करायचं आहे सेंटीमीटरचा क्यूब, क्षेत्रफळ एरिया काय काढायचं आहे तर सेंटीमीटरचा वर्ग, आणि एकूण पृष्ठफळ जर म्हटलं तर फक्त सेंटीमीटर लिहायचं आहे. एवढं लक्षात ठेवायचं. हे एकक पण महत्त्वाचे असतात, ते परीक्षेला आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी हे जे एकक असतात हे वेगळे देतात आणि आन्सर सारखाच देतो. ठीक आहे, त्यासाठी एकक पण महत्त्वाचे आहे, ते पण लक्षात ठेवायला पाहिजे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी सेम टाईपचा प्रश्न पाहणार आहोत. काय दिलेला आहे बघा, एका इष्टिका चितीची लांबी, रुंदी व उंची अनुक्रमे वीस सेमी, दहा सेमी, बारा सेमी आहे, तर एकूण पृष्ठफळ किती? सोपं आहे, फॉर्म्युला माहिती असायला पाहिजे आणि सोपे फॉर्म्युला आहे, लक्षात ठेवायला काही अवघड जात नाही. मग या ठिकाणी लिहून घेऊ आपण एकूण पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ बरोबर काय होतं तर दोन कंसामध्ये लांबी गुणिले रुंदी अधिक लांबी गुणिले उंची अधिक उंची गुणिले रुंदी आहे की नाही. ठीक आहे, आता या ठिकाणी काय करायचं, किमती ठेवायचं आहे. दोन तर जशाला तसं राहील. लांबी कशी ठरवायची, सुरुवातीला लांबी आहे, नंतर रुंदी आहे, उंची आहे. मग पहिला आकडा काय असेल तर लांबीचा असेल वीस लिहिलं गुणिले दुसरा दहा हे रुंदी असेल अधिक जशाला तशी लांबी किती वीस गुणिले उंची बघा तिसऱ्या नंबरला बारा आहे लिहिलं अधिक आता उंची किती आहे बारा या ठिकाणी लिहिलं गुणिले रुंदी किती आहे दुसऱ्या नंबरला बघा दहा लिहून घेतलं. आता यांचं काय करायचं, सरळ गुणाकार म्हणजे कंस सॉल्व करायचा. दोन जशाला तसे राहतील, कंस लिहिलं. वीसचा गुणाकार दहा सोबत म्हणजे किती येईल, दोनशे येणार, अधिक वीसचा गुणाकार बारा सोबत बारा दोन्ही चोवीस आणि हा शून्य खाली लिहिला, अधिक जशाला तसे दहाचा गुणाकार बारा सोबत केला तर किती येईल, एकशे वीस. ठीक आहे, आता बेरीज करूया. दोन जशाला तसे दोनशे गुणिले दोनशे चाळीस करा, किती, चारशे चाळीस अधिक एकशे वीस. ठीक आहे, आता पुढे काय करायचं, दोन जशाला तसेच राहील ना. आता चारशे बघा या ठिकाणी हे चारशे आणि हे शंभर पाचशे, हे चाळीस आणि वीस पाचशे साठ तेवढंच येईल ना. मग या ठिकाणी मी लिहून घेतलं पाचशे साठ. आता बघा या ठिकाणी कंसाचा अर्थ काय होत, गुणाकार, म्हणजे दोन गुणिले पाचशे साठ. आता यांचा गुणाकार करू शकतो आपण, हा शून्य कॅन्सल करून खाली लिहिलं. छप्पनचे दुप्पट करा किंवा दोन गुणा, दोनचा गुणाकार सहा सोबत केला, सहा दोन्ही बाराशे, दोन हातचा एक, दोनचा गुणाकार पाच सोबत पाच दोन्ही दहा आणि एक अकरा, अकराशे वीस सेमी. पृष्ठफळ सेंटीमीटरमध्ये असतो, तर अकराशे वीस सेंटीमीटर हे काय मिळालं, एकूण पृष्ठफळ. आहे की नाही सोपं आहे नाही जी. मित्रांनो आपण तिन्ही फॉर्म्युले लर्न केले, त्यावरचे उदाहरण बघितले. पहिला फॉर्म्युला काय होता, क्षेत्रफळाचं आहे की नाही. दुसरा फॉर्म्युला होता दुसरा फॉर्म्युला होता घनफळाचा, आणि हा आत्ता आपण बघितले तिसरा फॉर्म्युला पृष्ठफळाचा आहे की नाही. इष्टिकाची तिचा क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र लांबी गुणिले रुंदी, घन घनफळ काढण्यामध्ये फक्त उंची ॲड करायचं, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, पृष्ठफळाचा हा सूत्र आहे. आहे ना सोपं, लक्षात राहील, काही अडचण नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. ओके, व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच लिंक मित्रापर्यंत शेअर करा, आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला आता आपण काय करणार आहोत मित्रांनो, यावरतीच काही मिक्स टाईपचे क्वेश्चन पाहणार आहोत इष्टिका चित्तीवरचेच. बघूया कशा पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारलेला आहे ते. चला बघा प्रश्न काय दिलेला आहे, एका इष्टिका चित्तीचे घनफळ पाच हजार सहाशे सेंटीमीटरचा घन असून लांबी व रुंदी वीस सेमी व दहा सेमी असतील तर उंची किती. बघा किती सोपा प्रश्न आहे. फॉर्म्युला जर माहिती असला ना तर खूप सोपं जातोय. बघा आता घनफळ दिलेलं आहे, आहे की नाही प्रश्नामध्ये बघा ना, घनफळ दिलेलं आहे, क्षेत्रफळ दिलं असतं क्षेत्रफळ घेतलं असतं, पृष्ठफळ दिलेलं असतं तर पृष्ठफळ घेतलं, पण आपल्याला या ठिकाणी घनफळ दिलेलं आहे म्हणून काय घेणार, घनफळच घेणार, बरोबर. मग घनफळाचं सूत्र काय आहे, तर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची आहे की नाही. या ठिकाणी ट्रिक वगैरे काही नसते, फॉर्म्युला लक्षात ठेवावा लागतो. ओके, मग आता बघा दिलेली माहिती या फॉर्म्युल्यामध्ये टाकायचं सरळ. मग बघा घनफळ किती दिलेलं आहे, पाच हजार सहाशे, मग घनफळाच्या जागीच लिहिणार ना पाच हजार सहाशे. त्याच्यानंतर लांबी दिलेली आहे वीस सेंटीमीटर, वीस सेंटीमीटर लिहिलं गुणिले. त्याच्यानंतर बघा रुंदी दिलेली आहे दहा सेंटीमीटर, रुंदी लिहून घेतलं दहा सेंटीमीटर, काढायची आहे उंची, मग मी या ठिकाणी उंची जशाला तसं लिहितो. ओके, आता काय करायचं बघा, हे पाच हजार सहाशेला मी जशाला तसं ठेवलं. मग इकडे बघा हे गुणाकारामध्ये अंक आहे तर इकडे बरोबरच्या या साईडला भागाकारामध्ये येतील, म्हणजे वीस गुणिले दहा होईल, बरोबर उंची जशाला तशी या ठिकाणी लिहून घेऊ. ओके, आता काय करायचं तर भागाकार करायचं. बघा हा शून्य हा शून्य कॅन्सल केला, हा शून्य हा शून्य कॅन्सल केला, राहिलं किती छप्पन, छेदामध्ये आहे दोन गुणिले एक बरोबर उंची. आता करायचं भागाकार. बघा दोन्ही छप्पनला भाग देऊ सरळ, बे एक बे, बे दोन्ही चार, उरला एक, सोळा साली बे एक बे, बे अठ्ठे सोळा, अठ्ठावीस. उंची मिळाली अठ्ठावीस सेंटीमीटर. उंचीच काढायची होती ना, या ठिकाणी लिहिलं उंची बरोबर अठ्ठावीस सेंटीमीटर. आला आपल्या प्रश्नाचा आन्सर. किती इझी आहे, आहे की नाही? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया मग आणखी काय दिलेला आहे तो. बघा मित्रांनो, आता क्वेश्चन थोडेसे कन्फ्यूज करण्यासारखे आहे पण नाही तसे. ठीक आहे, थोडंसं जर विचार केला किंवा या ठिकाणी थोडंसं जर समजून घेतलं तर हा पण प्रश्न खूप सोपा आहे. बघा, एका इष्टिकाची तिच्या टाकीची भिं भिंती एकशे चाळीस गुणिले तीस गुणिले पन्नास सेमी आकाराच्या आहेत, तर त्या टाकीत किती लिटर पाणी मावेल? आता किती लिटर पाणी मावेल म्हणजेच काय, तर घनफळ. क्षेत्रफळ विचारलं का? नाही. मग या ठिकाणी आपल्याला घनफळ घ्यावं लागेल, आहे की नाही? या ठिकाणी आपल्याला घनफळ घ्यावं लागेल. ठीक आहे, मग घनफळ काढण्याचं सूत्र काय आहे? इष्टिकाची ते आलं की त्याचं सूत्रफळ. मग काय आहे, तर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, हाच फॉर्म्युला आहे ना. मग आता यामध्ये बघा किमती कशी ठेवायची. मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं होतं, तर ही काय आहे, एक मिती आहे ना, आहे की नाही? मग सुरुवातीची लांबी असणार किती, एकशे चाळीस गुणिले सेकंड नंबरची रुंदी असणार तीस गुणिले थर्ड नंबरची उंची असणार पन्नास. आता यांचा करायचा डायरेक्ट गुणाकार. ठीक आहे, एक दोन तीन शून्य कॅन्सल केले, मी या ठिकाणी लिहून घेतलं तीन शून्य. ठीक आहे, चौदा गुणिले तीन किती होईल, चौदा त्रिक बेचाळ. ठीक आहे, या ठिकाणी करून आपण बेचाळ आणि गुणिले पाच, पाच दोन्ही दहाशे शून्य हातचा एक, पाच चौक वीस आणि एक एकवीस, दोनशे दहा, दोनशे दहा लिहून घेतलं. किती आलं, दोन लाख दहा हजार. हे काय काढलं आपण, घनफळ काढलं. घनफळ काढणं म्हणजेच त्याचा एकक येईल सेंटीमीटरचा क्यूब. ओके, मग आता या ठिकाणी घनफळ तर आपण काढलंय, आता आलं काय आन्सर? मग नाही. पुढे प्रश्न बघा, टाकीत किती लिटर पाणी मावेल? लिटरमध्ये विचारलंय आपल्याला, सेंटीमीटरमध्ये विचारलं का? नाही. मग या ठिकाणी किती लिटर विचारले, मग मी लिटरमध्ये कन्वर्ट करणार. लिटर बरोबर किती आहे, दोन लाख दहा हजार. मग एक लिटर बरोबर हे सेंटीमीटर आहे ना, आहे की नाही सेंटीमीटरमध्ये? मग आता क्यूब आहे म्हणजेच किती येईल या ठिकाणी, एक हजार येईल. लिटरमध्ये विचारलंय आहे की नाही, मग किती येईल, एक हजार येईल. मग या ठिकाणी भागाकारामध्ये आलं, आपल्याला मिळेल लिटरमध्ये आन्सर. बघा, एक हा शून्य कॅन्सल, हा दुसरा शून्य, तिसरा शून्य, राहिले किती, दोनशे दहा लिटर. किती पाणी मावेल, दोनशे दहा लिटर पाणी मावेल त्या टाकीमध्ये, आहे की नाही सोपं? किती आलं, दोनशे दहा लिटर पाणी आलं. ठीक आहे, काही डाऊट असेल तर नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता मित्रांनो. ठीक आहे, जायचं पुढच्या प्रश्नाकडे. मग चला पुढचा प्रश्न बघूया, सेमच टाईपचा. बघा काय दिलेला आहे ते, बघा काय दिलेला आहे प्रश्न. आता बघा तुम्हाला किती सोपं वाटत आहे, आहे की नाही? ठीक आहे, त्यासाठी तीनच सूत्र आहे, ते पण लक्षात राहतात, इझिली लक्षात बसतात. बघा पुढचा प्रश्न, एका इष्टिकाची तिची टाकीची भिंती एकशे पन्नास गुणिले चाळीस गुणिले साठ सेमी आकाराची आहे, तर त्या टाकीत किती लिटर पाणी मावेल? सेमच प्रश्न आहे. मग आता आपल्याला या ठिकाणी घनफळ घ्यावं लागेल, आहे की नाही? घनफळच घ्यावं लागेल ना. घनफळ बरोबर काय आहे, तर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, हा सूत्र आहे ना. ओके, मग आता यामध्ये काय करायचं, किमती ठेवायचं आपल्याला. मग काय, सुरुवातीची लांबीच असणार एकशे पन्नास गुणिले त्याच्यानंतरची रुंदी असणार चाळीस गुणिले उंची असणार त्याच्यानंतरची. आता करायचं डायरेक्ट गुणाकार. बघा सुरुवातीला शून्य कॅन्सल करू, एक दोन तीन, एक दोन तीन शून्य लिहून घेतले. आता यांचा करू गुणाकार. ठीक आहे, पंधराचा गुणाकार चार सोबत केला, पंधरा चौका साठ आणि साठचा गुणाकार सहा सोबत केला, किती येईल, सहा सात छत्तीस म्हणजे तीनशे साठ, तीनशे साठ. आता घनफळ काढलं म्हणजेच सेंटीमीटरचा घन होईल, आहे की नाही. आपण काढलं घनफळ. आता आपल्याला विचारलं काय त्यांनी, तर त्या टाकीत किती लिटर पाणी मावेल, म्हणजे ते पाण्याला आपल्याला लिटरमध्ये करायचं आहे, आहे ना. ठीक आहे, पाणी मी या ठिकाणी कंसात लिटर लिहितो, बरोबर. किती आहे, तीन लाख साठ हजार लिहून घेऊ. भागाकारामध्ये लिटरमध्ये कन्वर्ट करायचं तर एक हजाराने भाग देऊ सरळ सरळ, किती येईल मग बघा, एक दोन तीन शून्य, हा एक दोन तीन शून्य कॅन्सल केली, राहिले किती तीनशे साठ, तीनशे साठ लिटर त्या टाकीमध्ये पाणी मावेल. ओके, क्लिअर झाला. आता सर्वांचे डाऊट या ठिकाणी क्लिअर झाले असं मी कन्सिडर करतो. जरी काही अडचण येत असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कळू शकता. आणि मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका. ठीक आहे, चला पुढचे काही क्वेश्चन बघायचे. परीक्षेमध्ये भूमितीवर प्रश्न आता विचारले जात आहेत, त्याच उद्देशाने आपण भूमितीवरचे क्वेश्चन्स या ठिकाणी पाहणार आहोत. आणि यापूर्वीचे सेशन जर तुम्ही बघितले नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही कधीही बघू शकता. ठीक आहे, तर बघा आता आपल्याला या ठिकाणी काय बघायचं आहे, तर मित्रांनो इष्टिका चित्ती नावाचा टॉपिक पाहायचा आहे. आता नेमकं इष्टिका चित्ती म्हणजे काय आणि त्याला पृष्ठ किती असतात आपण डिटेलमध्ये अभ्यासणार आहोत. तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. जर अडचण आली तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळू शकता मित्रांनो. ठीक आहे, तर चला आपण इष्टिका चित्ती बघूया. आता इष्टिका चित्ती कशा प्रकारची असते बघा, या टाईपची इष्टिका चित्ती असते. ठीक आहे, आता बघा हा जो बॉक्स तुम्हाला दिसत आहे या बॉक्समध्ये सपोज आपण याला आकार कशासारखं बघू तर वीट, वीट बघितली असेल तुम्ही, वीट टाईपची या ठिकाणी इष्टिका चित्ती असते. ठीक आहे, मग आता यामध्ये बघा तर लांबी कशा प्रकारे ठरवायचे, तर बघा लांबी यामध्ये मोठी ही जी दिसत आहे रेष याला आपण लांबी म्हणू शकतो. मग त्याच्यानंतर आपण याला रुंदी म्हणणार आणि याला म्हणणार उंची. ओके, आता बघा यामध्ये तुम्हाला सहा पृष्ठे दिसत असेल. कोणकोणते सहा पृष्ठे बघा. आता हा बघा हा समोरचा एक भाग, त्याच्यानंतर हा खालचा दुसरा भाग, हा तिसरा भाग, याच्या मागचा चौथा, हा पाचवा, ओके, आणि त्याच्यानंतर याच्या मागचा सहावा भाग. एकूण किती पृष्ठे असतात तर एकूण सहा पृष्ठे असतात इष्टिका चितीला. मग त्यानंतर बघा समोरासमोरील पृष्ठे सारखे असतात. आता समोरासमोरील म्हणजे काय मित्रांनो, बघा या साईडचा हा पृष्ठ आणि या साईडचा हा पृष्ठ सारखा असेल, त्याच्यानंतर ही खालची बाजू आणि ही वरची बाजू सारखी असेल, हे मागची बाजू आणि समोरची बाजू सारखी असेल. म्हणजे काय तर या इष्टिका चितीमध्ये दोन बाजू सारख्या मापाची असतात. ठीक आहे, किंवा सारखी पृष्ठे असतात. तर एवढं आपण बघितलेलं आहे. आता यावरतून सूत्र बघा किती आहे, तीन सूत्र आहे आणि ते अतिशय महत्त्वाचे आणि सोपं इझिली पाठ होतात मित्रांनो. यावरती आपण क्वेश्चन पण पाहणार आहोत. ठीक आहे, तर आता बघा इष्टिका चितीचं जर क्षेत्रफळ काढायचं तर त्यामध्ये बघा लांबी व रुंदी यांचा गुणाकार करणे म्हणजेच काय, तर आपल्याला आयात माहिती असेल. आयाताचं सूत्र काय आहे, आयाताचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र काय आहे, लांबी गुणिले रुंदी. बघा हा आयात टाईपचा दिसतो की नाही, आयातासारखं दिसतो ना. मग यांचं क्षेत्रफळ काढायचं म्हटलं सारखंच असणार. मग आयाताचं क्षेत्रफळ, आयाताचे क्षेत्रफळ आणि इष्टिका चितीचं क्षेत्रफळ सारखंच असणार आहे. ठीक आहे, मग त्यानंतर बघा घनफळमध्ये काय आलं तर लांबी आली रुंदी आली, त्यामध्ये फक्त एकच ॲड होतो ते म्हणजे उंची. बघा लांबी व रुंदी यांचा गुणाकार करणे म्हणजेच काय तर घनफळ. ओके, आता बघा आपण एकेकाने सूत्र बघूया. मग पहिला सूत्र आहे मित्रांनो बघा इष्टिका चितीचे तळाचे क्षेत्रफळ. आता तळाचे म्हणजे काय, हा खालचा हा तळच म्हणणार ना आपण, जी खालची बाजू आहे त्याला तळ म्हणणार. मग बघा ही लांबी आहे आणि यालाच आपण रुंदी म्हणणार, किंवा याच्या वरचा घेतला तर कोणतीही एक बाजू रुंदी आणि एक बाजू लांबी असणार. म्हणजेच इष्टिका चितीचे तळाचे क्षेत्रफळ जर काढायचं म्हटलं तर लांबी गुणिले रुंदी करायचं. महत्त्वाचे आहे हे, या फॉर्म्युल्यावरूनच आपल्याला एक्झाम्पल बघायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा बघा इष्टिका चितीचे घनफळ काढायचं. मी तुम्हाला काय सांगितलं होतं, घनफळामध्ये फक्त एकच ॲड होते ते म्हणजे उंची. मग क्षेत्रफळ काढायचं म्हटल्यावर लांबी गुणिले रुंदी घेतो आपण. मग घनफळ काढायचं म्हटल्यावर त्यामध्ये उंची ॲड झाली. ओके, इथपर्यंत समजलंय सर्वांना. आता तिसरं बघा इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ. एकूण पृष्ठफळ किती पृष्ठफळे आहे, सहा आहे. ओके आहे. मग प्रत्येक पृष्ठफळाला लांबी आणि रुंदी आली की नाही, त्यामध्ये उंची पण आली. मग आता तिन्ही यांचा बघा कशा पद्धतीने आपण दोन का घेत आहोत, कारण समोरासमोरील पृष्ठे सारखे असतात, म्हणजे पुढचा पृष्ठ आणि त्याचा मागचा पृष्ठ सारखे असतो, म्हणून आपण या ठिकाणी दोन घेतलं. कंसामध्ये एल गुणिले बी म्हणजे लांबी आणि हे ब्रेथ म्हणजे रुंदी. ओके, त्याच्यानंतर एल गुणिले बी म्हणजे लांबी गुणिले रुंदी अधिक लांबी गुणिले उंची, एच मध्ये हाईट अधिक हाईट इंटू बे ब्रेथ आहे की नाही, म्हणजे बेस म्हणू शकतो आपण, म्हणजे उंची गुणिले रुंदी. हे आहे तीन सूत्र महत्त्वाचे आहे, सोपे आहे. यावरतीच आपण आयाताचं सूत्र सुद्धा पाठ करू शकतो किंवा लक्षात राहते. आयताचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र लांबी गुणिले रुंदीच आहे. मग इष्टिका चितीचं पण सारखंच आहे. इथपर्यंत सर्वांची क्लिअर झालेली असेल डाऊट. ठीक आहे, इष्टिका चितीबद्दल आपण थोडक्यात माहिती बघितलेली आहे. आता यावरती बघा उदाहरणे कशी येतात, आपण पुढच्या सेशनमध्ये बघू. आपण या ठिकाणी दोन सेशनमध्ये इष्टिका चिती हा टॉपिक क्लिअर करणार आहोत. ठीक आहे, दोन सेशनमध्येच पूर्ण झाले. तुम्ही आता बघा इष्टिका चितीवरचे कोणतेही क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, आता पुढच्या सेशनमध्ये आपण इष्टिका चितीवरचेच काही क्वेश्चन बघूया. आजच्या सेशनमध्ये एवढंच.